नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागामध्ये आपल्याला अनेक धक्कादायक वळण पाहायला मिळणार आहे. नंदिनी आणि मानिनी यांच्यात संवाद होत असतो तेव्हा नंदिनी त्या काउन्सिलरने माझं नाव का बरं घेतलं असेल, यामागे काय गुपित तर नाही ना, असा विचार करू लागते. त्याचवेळी काव्याची मैत्रीण घरी येते आणि ती काव्याची खोली पाहून विचारते, ही तुझी रूम आहे का? यावर पार्थ लगेच उत्तर देतो, काय बोलता, ही रूम माझी आहे, पण काव्याने पूर्णपणे या रूमवर ताबा घेतलाय, ही फक्त माझ्याच नावावर आहे. हे ऐकून काव्या पार्थकडे रागाने पाहते आणि तिची मैत्रीण मात्र हसते. यानंतर नंदिनी वसुंधराकडे एक गंभीर प्रश्न विचारते, आत्या तुम्हाला पाहिल्यानंतर पिहू एवढी का घाबरते का? मात्र वसुंधरा काहीच उत्तर देऊ शकत नाही. पुढे पिहू नंदिनीला सांगते की वसुंधरा मावशीने धमकावलं होतं, जर तू काही बोललीस तर तुला आणि तुझ्या आईला आईवडिलांना घराबाहेर हकलून लावलं जाईल, म्हणून ती आतापर्यंत काही बोलू शकली नाही. हे ऐकून नंदिनीला मोठा धक्का बसतो. पुढच्या भागामध्ये हे पाहणं अतिशय रोचक ठरेल की पिहू अखेर नंदिनी आणि घरच्यांना वसुंधराच्या खरं कारस्थानाबद्दल सांगते की नाही, हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.